पंढरपूर शहरातून एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे. शहरातील अर्बन बँकेच्या पाठीमागे असलेल्या ओम ॲग्रो या खताच्या दुकानाला आज भीषण आग लागली. प्राथमिक अंदाजानुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचं सांगण्यात येत आहे. दोन मजली असलेल्या या दुकानाच्या आगीने बघता बघता रौद्ररूप धारण केलेलं होतं. आगीचे लोळ आणि धुराचे लोट दूरवरून आकाशात दिसत होते. या भीषण आगीत दुकानातील खते तसेच इतर साहित्य जळून खाक झालं आहे. आगीची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या होत्या. यावेळी जवानांकडून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू करण्यात आले. विशेष म्हणजे या घटनेचं गांभीर्य ओळखून नगराध्यक्षा प्रणिताताई भालके तसेच युवक नेते प्रणव परिचारक यांनी स्वतः घटनास्थळी धाव घेत आग विझवण्याच्या मदत कार्यात सक्रिय सहभाग नोंदवलेला होता. सध्या घटनास्थळी आग विझवण्याचं काम सुरू असून या आगीत मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाल्याची भीती ही व्यक्त करण्यात येते आहे.